मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ कथा अमृतसारमधला अध्याय सतरावा, श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय सतरावा. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. श्री गणेशाय नमो नमः. जो कोणी हा अध्याय ऐकतो त्याच्या मनाला खूप शांती लाभते, घरात धनधान्याची बरकती राहते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, आपल्या मुलांना दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. तर असा हा अध्याय बरकती देणारा आहे, तर सर्वांनी शेवटपर्यंत ऐकावा. श्री गणेशाय नमो नमः. अध्याय सतरावा. जालंधरनाथ व गोपी जालंधरनाथ व राजा गोपीचंद यांची भेट कशी झाली? मैनावतीने कानिफापासून वचन घेऊन गोपीचंदाच्या मनातील भीती नाहीशी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रांतकाळी गोपीचंद राजा नाथाच्या शिबिरास गेला व पायावर मस्तक ठेवून हात जोडून उभा राहिला. तेव्हा कानिफाने राजास विचारले की तू जालंधरनाथास कोणत्या जागी पुरून टाकले आहेस, ते ठिकाण मला दाखव. मग ती जागा दाखवण्यास राजा तयार झाला व ती जागा पाहून येण्यासाठी नाथाने आपल्या एका शिष्यास त्याच्याबरोबर पाठवले. स्थळ त्या शिष्यास दाखवून राजा परत आल्यानंतर कानिफाने राजास सांग सांगितले की आता कोणत्या युक्तीने जालंधर महाराजास गुफा बाहेर काढतोस ते सांग. हे ऐकून गोपीचंदाने प्रार्थना केली की महाराज, या बाबतीत मला काहीच समजत नाही. मी सर्वस्व तुम्हास शरण आहे. माता पिता गुरु त्राता सर्व तुम्ही आहेत माझे. मी आपला केवळ सेवक आहे. हा संबंध लक्षात आणून जसे विचारास येईल तसे करावे, असे राजाने अतिलीनतेने कानिफापास कानिफाला सांगितले. त्यास सुचवले की राजा, तुझ्या प्राणाचे रक्षण होण्यासाठी मी तुला एक युक्ती सांगतो. प्रथम तू असे कर की सोने, रुपे, तांबे, पितळ, लोखंड या धातूचे पाच तुझ्यासारखे पुतळे तयार कर. हे ऐकून राजाने शिपाई पाठवून सोनार, कासार, लोहार अशा उत्तम कारागिरांना बोलावून आणले व त्यास पंचधातू देऊन हुबेहूब आपल्याप्रमाणे प्रतिमा करावयास सांगितल्या. त्या कारागिरांनी आपली सर्व कला अक्कल खर्च करून सोन्याच्या, रुप्याच्या, तांब्याच्या, पितळीचे, लोखंडाचे असे गोपीचंद राजाचे पाच पुतळे तयार करून घेतले. नंतर एक उत्तम दिवस मुहूर्त सर्व पुतळे घेऊन राजाबरोबर कानिफनाथ गुरुस पुरून टाकले होते तेथे गेला. तेथे आपण काठावर बसून प्रथम सोन्याचा पुतळा मध्यभागी गोपीचंदाकडून ठेवून ठेवविला. त्यावेळेस राजास सांगून ठेवले की तू कुदळी घेऊन खणावयास लाग आणि जालंधर गुरुने तुला नाव वगैरे विचारतास तू ते सांगून मोठ्या चपळाईने बाहेर निघ. हे ऐकून राजाने हातात कुदळी घेतली व कानिफाने चिरंजीव प्रयाग सिद्ध करून विभूती राजाच्या कपाळास लावली. मग राजा मध्यभागी पुतळा ठेवून खाच खणू लागला असता आतून ध्वनी निघाली की खाचेवर जो कोणी घाव घालीत आहे त्याने आपले नाव लवकर सांगावे. ते शब्द आतून निघा निघ निघाल्यानंतर गोपीचंद राजा आहे महाराज असे म्हणून राजा पटकन बाहेर सरला.
गोपीचंद हे नाव ऐकताच जालंधरनाथाचा क्रोधाग्नी भडकून गेला. तो म्हणाला, गोपीचंद असेल तर जळून भस्म होऊन जावो. असे मुखातून शापवचन निघताच सुवर्णाचा पुतळा तत्काळ जळून गेला. याच पद्धतीने दुसरे चार पुतळे जालंधरनाथाच्या शापाने जळून भस्म होऊन गेले. शेवटी कानिफाच्या आज्ञेवरून गोपीचंद राजा पुन्हा खणावयास लागला असता तो आवाज ऐकून जालंधरनाथाने विचार केला की माझा क्रोधवडवानळ समग्र ब्रह्मांड जाळून टाकणारा असे असता त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद या सपाट्यातून वाचला ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. यावरून परमेश्वर साह्य होऊन तो राजास रक्षित आहे यात संशय नाही. यावास्तव आता राजास अमर करू असा जालंधरनाथाचा विचार ठरून त्याने राजास विचारले की अधोप पावतो तू खणीत आहेस, तस्मात तू आहेस तरी कोण हे मला सांग. कानिफाने आपले नाव सांगून राजाचे नाव सांगितले आणि तो म्हणाला, गुरुजी, मी बालक कानिफा आहे. आपला शोध करून या ठिकाणी आलो आहे. माझे डोळे आपल्या चरणांकडे लागून असून ते माझ्या दृष्टीस केव्हा पडली पडतील असे मला झाले आहे. म्हणून गोपीचंद राजा खाच उकरून आपणास बाहेर काढण्याची तजवीज करत आहे. ते शिष्याचे भाषण आतून ध्वनी उमटला, गोपीचंद राजा अधोप पावतो जिवंत राहिला आहे तर तो अमर होऊन जगामध्ये वास्तव्य करेल असा आशीर्वाद देऊन बाहेर काढण्याची आज्ञा केली. बहुत दिवस खाड्यात झाल्यामुळे जमीन घट्ट होऊ लागली होती. सबब मोठमोठ्याने घाव घालावे लागले तेव्हा आतून शब्द निघाला की तुम्ही आता खणू नका, स्वस्थ असा. मग जालंधरनाथाने शक्रास्त्र जपून वज्रास्त्र काढून घेतले. तो माती दोहा बाजूस झाली. नंतर गुरु शिष्याची नजरानजर झाली. त्यावेळेस कानिफाचा कंठ सदोदित होऊन त्याच्या डोळ्यातून आसावे गळू लागले. मग जालंधरनाथाने आपल्या शिष्यास पोटाशी धरून म्हटले की या समयी तू येथे होतास म्हणून राजा वाचला. इतक्यात गोपीचंद राजाने जालंधरनाथाच्या पायावर मस्तक ठेवले. तेव्हा त्याने त्यास कवटाळून धरून त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला आणि आशीर्वाद दिला की प्रळय अग्नीतून तू आता सूर्य चंद्र आहेत तोपर्यंत पृथ्वीवर राहा. मग मैनावतीने पाया पडून सांगितले की महाराज, लोभ्याचा द्रव्य ठेवा सांडल्यावर किंवा आंधळ्याची काठी नाहीशी झाल्यावर तो जसा चिंतेत पडून खिन्न होतो तसा अकरा वर्ष माझी दशा झाली होती. याप्रमाणे मैनावती भाषण करीत असता तिच्या नेत्रातून एकसारखा पाण्याच्या धारा चालल्या होत्या. हे पाहून जालंधरनाथाने आपल्या हातांनी तिचे डोळे पुसून समाधान केले. नंतर जालंधर गोपीचंदाच्या मुखावरून हात फिरवून त्यास म्हटले की तुझ्या मनात जे मागावयाचे असेल ते माग, मी देण्यास तयार आहे. राजवैभव भोगायचे असेल तर ते माग, मी देण्यास तयार आहे. राजवैभव भोगायचे असेल तर तसे बोल, योग मार्ग पाहायचा असेल तसे सांग, मी तुझ्या मर्जीनुरूप मागशील ते देण्यास तयार आहे. मी तुला अमर केले आहे. आता राजवैभव चिरकाल राहावायचे नाही, कारण हे जेवढे वैभव दिसत आहे तितके सारे नाशवंत आहे. जसा बोध करून त्यास विचार करण्यास सांगितले. त्यावेळी गोपीचंद राजाने मनात आणले की राजवैभव शाश्वत नाही. जालंधरनाथाची योग्यता विलक्षण प्रकाराची असून तो चिरंजीवी आहे. आज अकरा वर्षपर्यंत पुरून राहिला असता तसाच तसा कायम. याच्यापुढे यमाची प्रतिष्ठा म्हटली म्हणजे खिस्मतगाराप्रमाणे हात जोडून उभे राहण्याची याच्यापुढे राजाची ही काय प्रौढी. तर आता आपणही ते अप्रतिम वैराग्य वैभव साधून करून घ्यावे.
हाच उत्कृष्ट विचार होय. असा त्याने मनाचा पूर्ण निर्णय करून निग्रह करून जालंधरनाथास सांगितले की गुरु महाराज! पदार्थास अग्नीचा स्पर्श झाल्याने तो जसा अग्निमय होतो तद्वत आता मला तुमच्यासारखे करून सोडा. हे ऐकताच जालंधरनाथाने त्याची पाठ थोपटून त्यास शाबासकी दिली. मग आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कृपादृष्टीने त्याचा सर्व देह अवलोकन केला व कानात मंत्रोपदेश करून त्यास सनात केले. त्यावेळी राजास संसारातील सर्व पदार्थ अशाश्वत व नाशवंत दिसू लागले. मग राजाने वडाचे चीक काढून जटास लावला. कौपीन लंगोटी परिधान केली. कानात मुद्रा घातल्या. शैलकथी अंगावर घेतली. शिंगी वाजवली. कुबडी फावडी हातात घेऊन नागपंथी म्हणवले. तसेच भस्माची झोळी खाकेत व भिक्षेची झोळी हातात घेतली आणि गुरूच्या आज्ञेची वाट पाहत तो उभा राहिला. गोपीचंद राजा बैरागी झाल्याची बातमी गावातील लोकांस आणि अंतःपुरातील राजस्त्रियांस समजल्यानंतर जिकडे तिकडे सर्वत्र रडारड सुरू झाली. इकडे जालंधरनाथाने राजास तपश्चर्येस जावयास सांगितले. त्यावेळी त्याने राजास उपदेश केला की आपल्या अठराशे स्त्रियांकडे भिक्षा मागावयास जा. भिक्षा मागताना शिंगी वाजवावी. माई भिक्षा घाल असे प्रत्येकीस म्हणावे. अशा रीतीने भिक्षाच्या मिशेने स्त्रियांची भेट घेऊन तपाकरता निघून जावे. मग गुरूची आज्ञा शिरसामान्य करून गोपीचंद राजा स्त्रियांकडे भिक्षा मागावयाकरता निघाला. राजास त्या स्थितीत स्त्रियांच्या दुःखास भरती आली. त्यावेळी त्यांना इतके रडे लोटले की त्या झालेल्या कोलाहलामुळे ब्रह्मांड हलकलून गेले. राजाचे गुण, स्वरूप आदी करून आठवून त्या दुःसह्य शोक करू लागल्या. मुख्य राणी लुमामती व दुसऱ्या चंपिका करिता अशा साऱ्या स्त्रियांनी एकीमागून एक जवळ येऊन त्यास गराडा घालून वेढून टाकले व त्यांची प्रार्थना करू लागल्या की ईश्वरसत्तेने जे व्हायचे होते ते झाले, पण आता येथेच राहून योग मार्ग चालवावा. कोठेतरी दूर जाऊ नका. आम्ही विषय सुखाकरता आपले छळ करणार नाही. तुमच्या मुखचंद्राकडे पाहून आनंद मानून राहू. हुकूम कराल तेथे पूर्ण कुटिका बांधून तेथे देऊ, खुशाल राहावे. आम्ही सेवा वारकरी करून आयुष्याचे दिवस सुखाने काढू. स्त्रियांनी त्यास तेथे राहण्याबद्दल फारच आग्रह केला, पण राजाने त्यांच्या भाषणाकडे बिलकुल लक्ष दिले नाही. उलट त्यांचा धिक्कार करून त्यांना दूर जायला सांगितले. परंतु मोहपाशाने गोवून टाकल्यामुळे स्त्रियांना दूर जावेना. त्या म्हणाल्या, पतिराज, अरण्यात आपणास एकटे राहावे लागेल. तेथे तुमच्याशी गोड गोड गोष्ट कोण करेल? तेव्हा शिंगी कुबडी मजशी गोष्ट कोण सांगेल? असे राजाने उत्तर दिले. त्यावर पुन्हा असेच काही प्रश्न केल्यावर राजाने त्यास सांगितले की जमिनीचे आसन व आकाशाचे पांघरूण मला पुरेल. कुबडी व फावडी या माझ्या दोन्ही बाजूला निजतील. धुनी पेटवून थंडीचे निवारण करेन. व्याघ्रांबरावर वज्रासन घालून बसल्यानंतर शेकडो पुरुष, बायका, मुले तेथे हांजी हांजी करावयास तयार असतील. घरोघरी माझे आई बाप.
भाऊ बहिणी असतील. मी तजव मजवर पूर्ण लोभ करेल. कंदमुळाची गोडी षोडस अन्नाहून विशेष आहे. कौपीन फाटल्यावर इंद्रिय दमनाचा कासोटा घालीन. जर ही अंगावर असलेली कथा फाटली तर योग आचरून दिव्य कथा परिधान करीन. सगुण निर्गुण या दोन्ही शिंगी व कुबडी कधीच फुटवायच्या नाहीत. आगम निगम यांच्या तारा त्यांना बळकट आहेत. त्या कदापि तुटावयाच्या नाहीत. कुबडी फावडी जीर्ण झाल्यानंतर खेचरी भुचरी या दोन आदय विधेय या दोन्हीकडे प्रकाशित राहतील व मीही तन्मय होऊन निरंजनी लक्ष लावून स्वस्थ निजेन. शेवटी मोक्ष मोक्षमुक्ती या शैलीचे मी भूषण मिरवीन. असा बराच संवाद झाल्यावर राजाने भिक्षा घालावयास सांगितली असता मोहयुक्त होऊन त्या भेटावयास जवळ येऊ लागला. ते पाहून राजाने कुबडी फावडी त्यांना मारावयास उगारल्या. ते पाहून मैनावती शिजवलेले अन्न घेऊन आली आणि म्हणाली, नाथा, ही भिक्षा घ्या. मग गोपीचंद भिक्षा झोळीत घेऊन मातोश्रीच्या पायावर पडून ठेवून जालंधरनाथाकडे गेला व झालेला सर्व प्रकार त्यास सांगता झाला. मागाहून मैनावती ताबडतोब आली आणि तिनेही तसेच सांगितले. मग तीन दिवसापर्यंत राजाजवळ ठेवून गुरुने त्यास परोपरीने उपदेश केला. शेवटी राजास तप करण्यासाठी बद्रिकाश्रमात जाऊन लोखंडाच्या काठ्यावर अंगठा ठेवून बारा वर्ष तप करण्याची आज्ञा दिली. त्या क्षणी गोपीचंद तिकडे जावयास निघाला. राजास बोलवयास कोस दोन कोसपर्यंत कानिफा, जालंधर आणि प्रधानपती लाहुथोर पुष्कळ मंडळी गेली होती. राजाच्या जाण्याने संपूर्ण नगर दुःखसागरात बुडून गेले. राजास लोमावतीची उदरी जन्मलेला एक मुलगा होता. त्याचे नाव मुखचंद. त्या गोपीचंदाच्या राजसिंहासनावर लोकांनी बसवले. त्यास राज्याभिषेक स्वतः जालंधरनाथाने केला आणि प्रधान सरदार आदी करून सर्वांना वस्त्र अलंकार देऊन योग्यतेनुरूप सत्कार केला व त्याचे समाधान केले. मग अंतपुरात जाऊन सर्व स्त्रियांचे समाधान केले व मुक्तचंद यास गोपीचंदाच्या ठिकाणी मानून समाधानाने राहावयास सांगितले. नंतर कानिफा व त्यांचे शिष्या सहवर्तमान जालंधर सहा महिनेपर्यंत तेथे राहिला. त्यांनी आपल्या देखरेखीखाली त्या सर्व राज्याची नीट व्यवस्था लावून दिली. तर असा हा सतरावा अध्याय होता. तर मी तो तुम्हाला श्रवण करवला. श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय सतरावा संपूर्ण. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करावे. कमेंट्स बॉक्स करून नक्की सांगा तुम्हाला माझा हा अध्याय कसा वाटला. हर हर महादेव. जय श्री नवनाथाय नमः. अलक निरंजनाय नमः. मच्छिंद्रनाथाय नमः. कानिफानाथाय नमः. गोरक्षनाथाय नमः. काहीतरी कमेंट्स बॉक्समध्ये नक्की करावे. जय जय श्री स्वामी समर्थ.